अननसाचं लिहायचंय. हा, खूप छान. अरे वा Ritesh, very good. Ganesh, very nice. हा, तू पण लिही ना. अननसाचं लिहायचंय. वा वा, भाग्यश्रीने मस्त लिहिलंय. ईश्वरी इथं बी कंटाळा करती का लिहायचा? हा, खूप छान. अननसाचं, व्हेरी गुड, व्हेरी नाईस. ए गुडो, लिहिणं माय अननसाचं. हा, आता ते अननसाचं पुसायचंय. सर्वांनी पुसा. पुसलं? Very nice. आता तुम्हाला आ आईचं लिहायचंय. चला, अला का ना? आ अला का ना? अला का ना? हा, मी काढायले, बघायले. हा, वा, खूप छान. सृष्टी, व्हेरी गुड बेटा. स्वरांजली आलं, स्वरांजलीला पण. विश्वनाथ, तू का बसनास रे लिहिनस? हा, स्वप्नालीचं तर लय ठळक आलंय बाबा. भाग्यश्रीचं जबरदस्त. Bhagyashree, Swapnali, very good, very nice. ओ ईश्वरी, अर्जुन, गुड. ह्यानं उलट का काढलं? ह्या गुडोनं, गुड्डो उलटा का काढला सा? श्रेयाचं लय जबरदस्त आले. तन्नू, माय रागिनी, काय केलंस ते? रागिनी, छान. आता साफ करा पाटी सर्वांनी. केली का? हा, आता सर्वांनी इमारतीचं लिहायचंय. चला. वाव, श्रेयाचं खूप छान, नंबर 1. गुड श्रेया. तन्वी, छान. रागिनी, गुड. हा, नाही, इड लिंबूचीला असते शिंग. वा, स्वप्नालीचं पण खूप छान. भाग्यश्रीचं छान. मी घ्यायले तुमचे व्हिडिओ. थांब थांब, तुझं बघते मी. सृष्टी बघू दे. सृष्टीचं ई खूप छान. गणेश, तुझं ई कुठे? वा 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 वा. रितेश, खूप छान बेटा. मला रितेशचं पण ई आवडलं. अरे वा, वैष्णवीचं ई मस्त आहे. वैष्णवी, चेहरा दाखव वर. हा, गुड गुड. बाबा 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 बाबा. स्वरा, छान.
हे निसर्गाची पाटी आवडली का तुम्हाला? कशी वाटली निसर्गाची पाटी? छान. आता पुसा ती पाटी. चला, आता सर्वांनी पुसली का? हा, चला आता इडलिंबूचं ई लिहायचंय सर्वांनी. मगच नाही, आत्ता लिहायला सांगितले. अरे वा, तनूचं मस्त आले, श्रेयाचं पण छान आहे, अर्जुनचं बी मस्त आहे. अर्जुन वरी नको एवढा वाकू वाकू बघू. ईश्वरीचं गुड, वा व्हेरी नाईस. भाग्यश्री वा, खूप छान. स्वप्नाली छान छान. अरे वा स्वरांजली गुड, स्वरांजलीचं पण गुड आलं. हा, तुझं कुठं आहे सृष्टी? नीट दिसच नाही बघते आता. हा, रितेश मस्त. रितेश खाली रेष वडणं वागा अशी. हा, गुड गुड, खूप छान. अरे वा, हिचं पण छान आलं. वा, नानीचंही मस्त आले. आपली छोटी छोटी नानी तनू तनू. हा स्वरा, माय प्रीतम, प्रीतम रुसलीस का काय तुझं नाव घेतलं नाही म्हणून? हा, खूप छान. चला आता ही पाटी मोडायची. चला साफ करा. हा, साफ करा, साफ करा. कुणाला? अरे पहिलीच्या वर्गात मज्जा आहे म्हणून ते येतात बघायला. हा, मज्जा आहे, मज्जा आहे. असं करू नये. हा हा, चल आता उशीचं ऊ लिहायचंय सर्वांनी. हा, उशीचं ऊ, गुड गुड, खूप छान. कविताचं पण मस्त, खूप छान. सरक तिकडं मागे सरक.